पुणे जिल्ह्यातील शिरूर व घोडनदी पोलीस स्टेशन हद्दीत विशेषतः शिरूर शहरात अनेक शाळा, कॉलेज व क्लासेस असल्याने विद्यार्थी विद्यार्थिनींची संख्या जास्त आहे. त्यामुळे काही टुकार हे मोटारसायकलवर व विशेषतः बुलेटवर येऊन कर्णकर्कश आवाजाचे सायलेन्सर व त्यातील निघणारा फटाक्यांचा आवाज करत असल्याने सर्वसामान्यांना याचा खूप त्रास होत असल्याच्या तक्रारी आल्या होत्या. याबाबतच्या तक्रारी शिरूरकरांनी पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांच्या शिरूर भेटीच्या वेळी प्रत्यक्ष भेटून केल्या होत्या. त्याची गांभीर्याने त्यांनी दखल घेतली होती. त्यामुळे शिरूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदेश केंजळे यांनी वाहतूक शाखेचे पोलीस दादा राजेंद्र वाघमोडे, पोलीस दिदी भाग्यश्री जाधव तसेच पोलीस अंमलदार वीरेंद्र सुंबे, शेखर झाडबुके, आप्पासाहेब गोरे, ज्ञानदेव गोरे, विकी मैड यांच्या पथकाद्वारे सुमारे 35 वाहनांवर कारवाया केल्या होत्या. याच अनुषंगाने सोमवार दिनांक 17 मार्च 2025 रोजी शिरूर ST स्थानक व नवीन पोलीस स्टेशन इमारतीजवळील रस्त्यावर या कर्णकर्कश व मॉडिफाईड सायलेन्सवर बुलडोझर फिरवून नेस्तनाबूत करण्यात आलाय. त्यामुळे समस्त शिरूरकरांनी शिरूर पोलिसांचे कौतुक केले. तसेच चारचाकी वाहनांच्या काळ्या फिल्मिंग केलेल्या काचांवरही कारवाई करण्यात येत आहे. शाळा कॉलेजच्या विद्यार्थ्यांना काही उपद्रव होत असेल तर पोलीस दादा व पोलीस दिदी तसेच शिरूर पोलीस स्टेशनला संपर्क करण्याचेही त्यांनी आवाहन केले आहे. मात्र ही कारवाई झाल्यावर शिरूरकरांमध्ये दबक्या आवाजात चर्चा सुरू आहे की हा आवाज आता कायमचा बंद होईल की नेहमीप्रमाणे काही दिवसांनी पुन्हा याची सुरुवात होईल. शिरूरकरांच्या या प्रश्नाचा पोलीस किती गांभीर्याने विचार करतात हे येणारा काळच ठरवेल. परंतु सध्या तरी सर्वसामान्य शिरूरकरांचा त्रास थांबलेला दिसतोय. शिरूर पोलिसांच्या या दबंग कारवाईची दृश्य पाठवली आहेत आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहूयात.
शिरूर शहर, शिरूर पोलीस स्टेशन अंतर्गत येणारे ट्रॅफिक विभाग यांनी ही कारवाई केलेली आहे. रोड रोमिओ तसेच बुलेटचे सायलेन्सर फटाके फोडतात असे एकूण आपण 35 वाहनांवर कारवाई केली आणि ते सायलेन्सर जप्त केले होते आणि त्यांचे आता नाश करण्यात आलेले आहेत. याच्यापुढेही भविष्यात ही कारवाई चालू राहील. जर कोणी असं करताना आढळून आलं, फटाके फोडताना किंवा रोड रोमिओ सारखे कामं करताना, तर त्यांच्यावर सक्त कारवाई करण्यात येईल. माननीय पोलीस अधीक्षक देशमुख साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली आहे. वाहतूक विभाग यांच्यामार्फत झालेली आहे. माननीय पोलीस अधीक्षक तसेच अप्पर पोलीस अधीक्षक आणि उपविभागीय पोलीस अधिकारी शिरूर यांच्या मार्गदर्शनाखाली कारवाई झालेली आहे. यापुढेही वाहतुकीला शिस्त वळण लावण्यासाठी कठोर कारवाई करण्यात येईल. त्यासाठी सर्वांनी सहकार्य करा असे मी आवाहन करत आहे.